चालायला जागा नाही हा. अगं स्लिप मारतोय हे सगळं.
दिसतोय मी?
हां.
जय शिवराय. मी SandipNaikBaBa, तुमचा कल्याण पश्चिमचा तीनशे चौऱ्याऐंशी जनतेचा आमदार. आपण हे बघत असाल आवाढव्य हा पूल दाखवा जरा, वर दाखवा, वर वर वर, है ना? हा जो पूल बनवला आहे महारेल, म्हणजे महाराष्ट्र रेल्वे इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट, त्याचबरोबर एम आर डी ए आणि त्याचबरोबर कल्याण डोंबिवली महानगरपालिका. हे बघा इकडे, है ना? या तिघांच्या संगनमताने हा रोड बनलेला आहे, पण निधी याला रेल्वेने दिलेला आहे, म्हणजे Maharashtra railway infrastructure development limited. एकशे सतरा करोड ह्या पुलाला लागलेत. त्या पुलातले एकशे सतरा करोड लागलेत, पण कॉन्ट्रॅक्टरनी लगेच सोडून दिले. पुलावरती एवढी घाण आहे, कचरा उचलत नाही, साफ करत नाही. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेला सांगितलं की त्याचं अजून हँडओव्हर झालेलं नाही आहे, फक्त इनॉग्रेशन झालेलं आहे. त्याचबरोबर पुलावरती जी लाईट आहे, जी झगामागा मला बघा, ते फक्त शो ऑफ केलं त्यांनी, पण ती लाईट सध्या बंद आहे. वरची जी स्ट्रीट लाईट आहे ती पण बंद आहे, कारण की स्ट्रीट लाईट डिपार्टमेंटला मी फोन केला, ते बोलतात नाही बाबा पोल नंबर नाही त्या पुलावरती, पुलावरच्या ब्रिजवरती वगैरे, तर ते पहा जरा, आपण लक्ष घाला तर काम होईल. आणि हा जो पूल बनवला आहे याच्या खाली अंधार असतो, बरोबर ना? पूर्ण काळोख असतो. रात्री आलात ना तुम्ही सात नंतर वगैरे, अंधार असतो ना पूर्ण. हे का, हे आमचे मालवकर काका आहेत, किती अंधार असतो का पूर्ण? पूर्ण अंधार असतो. आणि मला सांगायची गरज नाही, सगळ्या जनतेला माहिती आहे. अंधार असल्यामुळे ह्या ठिकाणी कोणीही फिरकत नाही आणि जे फिरकतात ते अल्लावाडा बादशाह ही लोक असतात. त्याचबरोबर दारू पिणारे तुम्हाला दिसत असतात वगैरे. तर ह्या लोकांवरती नियंत्रण करण्यासाठी आपल्याला जे लाईट पाहिजे त्याची पण सुविधा जनतेने सांगितलेली आहे, ते पण करायचे. आता मी हिंदीमध्ये बोलतो, कारण का रेल्वे बनवणारे रेल्वे कॉन्ट्रॅक्टर रेल्वे डिपार्टमेंटला हिंदी लागतं, मराठी त्यांना चालत नाही. मराठीमध्ये ते डिपार्टमेंट तयार केलेले महाराष्ट्र प्रत्येक राज्यासाठी, त्या त्या मातृभाषेमध्ये जर अर्ज आला तर तो ट्रान्सलेशन डिपार्टमेंट केलं आहे, तो ट्रान्सलेट हिंदीमध्ये होतो किंवा इंग्रजीमध्ये होतो. तो हिंदी में बताना चाहता हूँ मैं, महारेल कंडोम कल्याण डोंबिवली महानगर पालिका आणि एम आर डी ए, इनके संलग्न से ये ब्रिज बना हुआ है. ये ब्रिज की कॉस्ट है एक सौ सत्रह, लेकिन सबको खतरा.
उधर से उतर गया तो पुल रोड नीचे आया हुआ है, यहाँ से उतर गया तो रोड ही नहीं है. लेकिन इनॉग्रेशन हुआ है और इस पुल की जिम्मेदारी जो कॉन्ट्रैक्टर ले रहा है, जो ली है उन्हें एक डेढ़ साल की रहेगी. तो ऊपर का स्ट्रीट लाइट बंद है, जो लाइट है जगामगा है, जिगजैग लाइट वगैरह, डिज़ाइन लाइट, डिस्को लाइट, जो इनॉग्रेशन के टाइम पे बहुत बड़ा बड़ा बनाया था, लेकिन अभी वो फिलहाल बंद है. तो मेरी एक ही गुजारिश है, नितिन नितिन कौन, हाँ अभी समझ में आया.
गड नितीन गडकरी.
तो नितिन गडकरी जी की मेरी एक ही ख्वाहिश है, क्योंकि उन्होंने इनॉग्रेशन के टाइम पे उन्होंने बोला ऑनलाइन हम करेंगे. वैसे ही देवेंद्र फडणवीस, देवा भाऊ, इनको भी मैं बोलना चाहता हूँ कि आपने भी ऑनलाइन ये ब्रिज का उद्घाटन किया है, लेकिन वस्तारा लगाया हुआ है. आपने तो किया लेकिन आप यहाँ पे आए नहीं, मूल स्थिति क्या है वो आपको पता नहीं है. तो ये जो ब्रिज है, ये ब्रिज के नीचे स्ट्रीट लाइट चाहिए. यहाँ पे वहाँ से तो यहाँ से लाइट ही नहीं है. नीचे का भाग के डी एम सी साफ करेगी, वो मेरी जिम्मेदारी है, वो प्रशासन से मैं करवा लूँगा. लेकिन यहाँ पे स्ट्रीट लाइट नहीं है, ऊपर की स्ट्रीट लाइट है वो बंद है और जिग जैक लाइट है वो भी बंद है. अभी आप बोलेंगे डांस किया ये मतलब नाचा हो गया. हाँ, नाचा तो नाचा, नाचा तो नाचा, सब नाचा, सब नाचा, डिस्को सब ने किया है ना. लेकिन जो बोलते हैं नाचा नाचा, उसके बच्चे भी नाचते हैं प्रोग्राम में, मुझे पता है, है ना. वो बच्चे भी नाचे नहीं होते, लेकिन नाचणाऱ्याला नाचच बोललं जातं. पण नाचायचं काय नाही, सगळ्यांनी एन्जॉय करायचा आणि दिल खुशप्रमाणे आनंद लुटायचा. तर रेल्वे इन्फ्रास्ट्रक्चर, महाराष्ट्र रेल्वे इन्फ्रास्ट्रक्चरला मी आता हे पाठवणार आहे आणि हे ताबडतोब मला हे क्लिअर पाहिजे, स्ट्रीट लाईट लागली पाहिजे आणि याच्या खाली लाईट पाहिजे. धन्यवाद. M R I D C, M R I D C, Maharashtra Railway Infrastructure Development Corporation, K D M C, Kalyan Dombivli Mahanagarpalika, M M R D A, Mumbai Maharashtra Road Development Association, जे काय आहे ते ते मोठे शब्द आहे. ठीक आहे, आपण याची मागणी लावून धरू जेणेकरून. तर माझ्याबरोबर आहेत चरणदास गरुड मालोकर, हे आपले दिलीप मालोकर यांचे वडील. धन्यवाद. कमी तिथं आम्ही.